तर नमस्कार मित्रांनो, maddy hindlekar amcha kokan YouTube चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो, मी बोलल्याप्रमाणे मागच्या व्हिडिओत गेले होते दोन तीन दिवस गावात. तर गावात जायचं कारण होता की गावची जत्रा होती काळभैरव देवाची. तर पाच रात्र असता आणि सहाव्या दिवशी दिवसभर जत्रा असता, अगदी सकाळपासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत. तर त्या दिवशी मरणाची गर्दी असते आणि मी कणकवलीतनं त्याच दिवशी गेले आणि पोचले मित्रांनो संध्याकाळी, म्हणजे सगळं बाजार उलागल्यानंतर, म्हणजे थोडक्यात ना जत्रा संपत दिली आणि मी जाऊन बसले. म्हटलं होते की त्याला एक ब्लॉग होईल परत आपलं ह्या वर्षी पण जत्रेचो, पण जसा जसा मी गेले जसं गेले ना तशी ती जत्रा संपली. तर मग मी तो काय ब्लॉग बनवू नाही. आणि मित्रांनो सहाव्या दिवशी सातव्या दिवशी मग आमच्या वाडीत कुलदेवतेचा मंदिर असा, थंय जत्रा भरता. थंय जत्रे जत्रा म्हणजे एक पाच सहा दुकानं येतात खेळण्याची आणि खाज्याबिज्याची एक दोन दुकानं, म्हणजे असे सात आठ दुकानं असतात. तर एक मान असता त्या देवीचं, एक मान म्हणून ती जत्रेतली लोकं म्हणजे ज्या ज्या काळभैरवच्या देवळात मेन जे जत्रेत जी खेळण्या विकण्याची दुकानं असतात, तर थंय पण वाडीत कुलदेवतेच्या मंदिरात थंय येतात. कशाक ते तिचो मान हा त्या देवीचो म्हणून, म्हणजे पाच जरी दुकान असले ना तरी चालतं पण येतात. तर मग मागची तब्येत बिघडली, तर मग मी त्या टेन्शनमध्ये होते, नीट काय ब्लॉग बनवू नाही तो पण फक्त थोडा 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 थोडासा शूट केलं आहे. तर त्या दिवसाचा त्याच्या आदल्या दिवशी रोज आम्ही म्हणजे नेटबीट बांधतात त्या जत्रेत, म्हणजे त्या मैदानात ज्या जत्रा भरतली वाडीत ते नेटबीट बांधतात. मग नंतर मग जेवण झाल्यानंतर दोन वाजेपर्यंत खेळत होता. खेळताना एवढी मजा आली ना मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा, अजिबात स्किप करू नको. व्हिडिओ छोटीशीच असा, जास्त पण मोठी नाही, पण संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि नंतर मग तो दिवसाची जत्रा झाली की नंतर मग पोरांनी नवीनच बँजोचं सामान घेतले ना, तर ते ते प्रॅक्टिस करतले, ती व्हिडिओ बनवलं आहे. तर तुम्ही बँजो वाजवताना असं म्हणू नको की काय वाजवतात, चुकीच्या वाजवल्याने असं वाजवल्याने. तर सगळ्यांनी नवीनच पहिल्यांदाच हातात सामान घेतलेला, कोणा काय येत नाही त्याच्यातला रोटो बिटो कोणाक एवढा जमत नाही, पहिल्यांदा हातात नवीन सामान घेतला, सामान पण चांगला असा, पण त्यांका वाजूक जमत नाही, काही ना काही काही ना काही चुकतला. तर मग असं म्हणा की त्या बरोबर नाही म्हणून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि नंतर मग काय इलय मी कणकवलीक आज, तर मग बघा फक्त काय व्हिडिओ मी इंट्रो किंवा आउट्रो ह्या काय बनवूक नाही, कारण का मी त्या टेन्शनमध्ये होते मावशीच्या आजारात. आणि तसंच लगेच दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी इलोय तर डायरेक्ट मग मावशीला मी ॲडमिट केलं. तर आज असे मी फ्री म्हणून ह्यो आता व्हिडिओ थोडंसं मी शूट करत होतो. तर मग चला, काय नाही, रोजच्याप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, परत एकदा सांगताय. आणि काय नवीन असल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया लवकरच येणाऱ्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत रोजच्याप्रमाणे टाटा आणि बाय बाय.
तू बघ व्हाईट कलर आहे.
तो मेला मा मी त्याका माझ्यात ग बघतोय, तो त्याच्या.
वाईट वाईट ए वाईट हा.
वाईट काय वाईट वाईट वाईट. ए तुमचं तू होय वरती रो.
नाही नाही, मी नाही बघ.
बॉल लागलो चौका येऊ का त्यांना बॅ?
अजिबात नाही, का लागणार.
तू अडवलाय
हा चले मामा या खय माईक गेलो.
बाबा, भारी आहे बॉलर यो.
ए
पुरावा दाखव, पुरावा दाखव, पुरावा दाखव तू, पुरावा दाखव.
ए तुमच्या आउट
ए पुरावा बघ रे तू, तू बंद कर, पुरावा बघ.
आउट नाही, आउट नाही, आउट नाही, आउट नाही.
आउट नाही ना.
काय आहे, आउट आहे की नाही?
रे आउट हा.
काय आउट आहे त्याका नाही विचार. अरे बाबा, आउट
परश परशा विजय आउट आहे की नाही? आउट आहे.
नाही नाही not out बघला.
आउट नाही रे.
हे बॅट कोण सोडल्यान?
ए तू आयता घेऊन फिराय नको.
चला भांडण चपला.
ए बाजूला हो तू चल. हा, थांब थांब काहीतरी आमचा मस्त दिसत करतो. शबा ए सेम बॉल धर धर धर.
मुंबईवरनं आले
आज किती दिवसांनी मजा करूया आता.
आम्ही चांगले.
शाबास सेम बॉल चल. ए काय करतो बघून मार बॉल.
इकडे सूरज इंदुलकर, सांग जरा.
नको मारा आता बोला टाइम नाही मला
काय आउट मी बघतोय मी रणसिंग मामा, मी माका तुमच्यासारखी सवय नाही आहे.
ए हळू हळू नाही नाही नाही
वर्षा उठ मेल्या,
लय लय
बस काय झोपलो नाही.
सकाळ झाली. काय म्हणता? व्हिडिओ चालू आहे माझो मगापासून.
असं मग.
ए अरे रोने एक एक
ए सायल्या काय माहिती चिडतोय.
तुझं लक्ष आहे बरोबर.
ह्यो आमचो कॅप्टन.
हा
अजून आणि आणि पाच घे पाच.
अजून पुढच्या वाढव पाच.
ए जीवन्या आराम रे, आम्ही पण जाता.
मग
थांब थांब थांब.
ए खाली सरपटी टाकता बॉला बघून खेळ.
Out out out
बाहेर लागलो, बाहेर लागलो नाही.
out out.
ए आउट
ए बाबा, आउट नाही रे.
ए तू आता जाऊ नको त्याच्यात खेळा दे.
आता कशा आता कशा बस.
गपरो खेळ तू.
आईच्या गावात.
किती आले बॉल? चार आले ना? दोनात चल, दोन हवे चल.
दोन असे माझी तीन डाव केला.
होय?
आउट असून असे.
आता कोण ह्यो आउट होतो.
नाही नाही आउट आउट.
मार बाप सर, मार बाप सर.
टाटा कर टाटा. असा असं कोण गेलाय टाटा अशी कर.
ए नाईन्टी.
चाकण्याक अंडा.
नाईन्टी.
अंडा आहे का देवा चाकण्याक?
अरे अरे अरे.
हा, ना, अंडा.
नाईन्टी नाईन्टी. अतुल ए इकडे आण.
ए, इकडे.
हा.
ह्याच्या घरात आतमध्ये लाव, दारात हॉल लावायचे, हॉल मध्ये लाव.
घरातच नेऊन लाव.
बघ तरी.
सरळ आले सरळ.
चल.
काय झालं आहे?
Veg sandwich. सोन्या वरती बघ, मला दाखव. सोन्या वरती बघ.
Veg sandwich, veg सँडविचचं दुकान.
ब्रेड लागणार
पण ती दोन पाठवून आणि चटणी पण. बाईने गेला घरात.
काय घेतलं? व्हिडिओ ब्लॉग बनवतोय. काय घेऊन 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 काय घेतलं ना बघा.
हे देख.
ए भावा, ए भावा, ए लहान भावा. ऐ,
बाई माझ्या काय ते का?
भूषणचे पप्पा, काय घेतलास? काय नाही, काय दाखवा काय घेतला.
घेवा असा म्हणा बाय, असा
पीठ कसला, लाडू कसले, का कसं सांगा बाई.
पीठ.
कुळीत पीठ किती रुपये रेट सांग, असं सांगा तर.
अरे घे नाही खाऊन बघ.
हा रेट एकशे वीस रुपये रे कुळीत पीठ, लाडू साठ रुपये.
हा, कसले लाडू होते?
अं, चणा पिठाचे.
हम्म.
हं.
वाजूचा कधी
आमका पण दाखव.
तुम्ही बोलणार आहात
काहीतरी देवा आमका
बोलणार आम्ही.
आता का?
देवा काहीतरी माझी सरपंच माझी सरपंच
ए रात्री बँजो वाजवतो. बँजोच्या टायमिंग ते
माजी सरपंच आमचे मामी.
होय, थांबतो थांबतो की येणार हो.
दाखवते तक्रार खामगात जाऊन ठेवले हय आमका देवचा लागत म्हणून.
हो,
आणि घरात कोसळली होत ती बघा झाले दोन दिवस.
एका तुम्ही ओळखत असालच ना, दया इंदळेकर.
चल.
ए काढे.
ए ये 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 लपत काय ये दया इंदळेकर. आज इलो हा, गावाक इलो हा.
ब्लॉग ब्लॉग नको बनवू.
गावाक इलो आहात. तर
मग ताबडतोबच दिला ना आपण ते.
इकडे आमचे अमोल तुम्हाला माहिती असतील, मुंबईत आपण गेलो होतो यांच्यासोबत विक्रोळीला.
विक्रोळीला.
व्यसला व्यसला येत ते. नाव काय रे, नाव काय?
तुझ्या अंगणात आता कोणतं
ये बीटचं नाव काय?
सप्तसूर बीट्स. सप्तसूर.
हा,
सप्तसूर. सप्तसूर.
सप्तसूर.
सप्तसुरातले आम्ही सूर.
नवीन सामान घेतले ना पोरांनी.
काच्या आधी काय गेली मम्मी?
तर आपले कोण असेल देवगड तालुक्यातील मित्र किंवा आपले सबस्क्रायबर, तर लग्नाचे ऑर्डर असतील तर द्या. डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर मी टाकतोय. तर ह्याचो एक टाकीन, म्हणजे दोघा तिघांचे टाकीन.
काय देवा काय ते देवा काहीतरी काम नवीन पगार घेतला तर काय द्यावा आमका.
तर इकडे जरा काम चालू आहे. काय रे, स्पंज लावतास ना?
आम्ही काय देणार, आमचे तर जुने झाला.
स्पंज लावतात. तर रात्री तुमका प्रॅक्टिस करताना व्हिडिओ बघू भेटतातच. आणि आमचा मंदिर या.
काका पूर्ण सोडून देतले, माका काहीतरी द्यायचा.
गजाननची गाडी आणलाय ना,
किक मारतो सगळ्यांना पोरगे चार पाच जण खेळत हम्म.
आता अक्षय गेलो. हम्म. डाळ भात आणि काय म्हणतात तरी आंबोळी ना, घावणे की आंबोळी?
आंबोळी.
आंबोळी. तर डाळ भात आणि आंबोळी आणि सुका चिकन चा बेत झालेला आहे घरी. मस्त. एक येऊतो आता, बघूया कधी येता.
येताना.
जेवण वाढून ठेवलं ना. तर जत्रा झाली, तुम्ही बघितलास. त्यानंतर रात्री काय असतात तर बघूया रात्री का पोरगे बँजो बिंजो वाजवतील, ती तुमका व्हिडिओ बघू भेटतात पुढे. तर ब्लॉगवरती कंटिन्यू राहा. तर आता जेवण पुढे जात तर जेवते मी पटपट. आपण ना तर बघा इलो, आत्ताच इलो चपाती घेऊन,
स्वतःचे का नाही दही घेऊन ये.
दही घेऊन इलो, चपाती घेऊन इलो तकडना घराकडना. तर आता काय बघूया, संध्याकाळी भेटूया.
बाय बाय, भूक लागली.
झाला ओके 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 ना? जीवन्या ओके ना? ओके ना? ओके केलास ना काम?
नाही.
हा काम एकदम काम भारी, काम पच्चीस ना?
हे बघ मी खाऊ आणलं चकना त्यांचा पळवलं.
पाच सांगतो काम पच्चीस करून येईल.
नाही ते बघ. ए जुना.
काय आता काय झाला बघा लवकर. तर सुरुवात करणार आहेत सूरज हिंदळेकर कॅशिओवरती. त्यानंतर इकडे रोटो प्लेअर पार्थ हिंदळेकर, सगळे पोरगे शिकाऊ असतात. इकडे आपलो सायलो, सायलो राजा, राज कॉन्सर्ट. तू कॉन्सर्ट वाजवतलं, तू काय वाजवतलं? हा यो यो मॅनेजमेंट, मॅनेजमेंट तो या मॅनेजमेंट करता आमच्या ग्रुपचो. तर ऐका काय येत नाही. तर नवीन बेंजो असल्यामुळे सगळे पोरगे शिकावं, तर काय बारीक सारीक चुका बिकात तर समजून घ्यावा. आणि हो ह्यो आपलं काय म्हणतात ते काय उगवता तारा, उगवता तारा नवीन लवकरच शिका देऊ. पण प्रेक्षक सगळे जमलेत. ही ही आपल्या चेतनची आणि अजूची मावशी. चला एवढे प्रेक्षक जमले.
सुमतो म्हणता काय ते काठी बिटी जास्तीचे आणून ठेवा, म्हणजे तुटले तर काम वापरून भेट.
सगळा शांत झाला, शांत झाला सगळा.